तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करते आणि त्याचं खास कारण म्हणजे मी आले माझ्या माहेरी. तर माहेरी याचं कारण म्हणजे काय, तर शुभ्रा खूप दिवसापासून मागे लागली होती, मला बीचवर न्या, बीचवर जायचं आहे मला. म्हणून मग आम्ही बीचवर जायचा प्लॅन केला. तर वाटेत माझं घर लागतं, तर मग असा विचार केला की एक दिवस घरी जाऊया आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आपण बीचवर निघूया, असा आमचा प्लॅन होता. तर आज सकाळ सकाळ छान असा नाश्त्याचा मेनू ठरला आहे आमचा, भाकरी आणि वांग्याचं भरीत, ते पण चुलीवरचं. तर आईला म्हटलं मी सकाळ सकाळ तू आपलं तुझं तुझं कामं कर, मी मस्त गरम गरम भाकऱ्या आणि वांग्याचं भरीत करते. तर आज ती सगळी सकाळपासूनची गडबड चालू आहे. तर इकडे आईचं शुभ्राला लाडू भरवण्याचं काम चालू आहे. तर आम्ही येणार म्हणून आईने आधीच ड्रायफ्रूटचे लाडू करून ठेवले आहेत आणि मग तेच तिला म्हटलं तू भरव शुभ्राला, मी इकडे मस्त नाश्ता करते गरम गरम. तर तिकडे त्या दोघींचं चाललेलं आहे, मध्ये मध्ये बाबा आणि आई शुभ्रा ह्या तिघांचं काय काय चाललं आहे गोंधळ. म्हटलं चालू दे तुमचं, इकडे मी माझं मी करून घेते. आणि आई शाळेत जाणार आहे, तर म्हटलं की शुभ्राला पण घेऊन जा शाळेत, तेवढंच तिला शाळा बघता येईल आणि आवडतं शुभ्राला मुलांमध्ये मिक्स व्हायला वगैरे. तर तिकडे तीच गडबड चालू आहे. आईने तिचं आवरलं आता, शुभ्राला खायला वगैरे घालेल आणि मग शुभ्राला पण शाळेत घेऊन जाईल.
एक लाडू अजून द्या शुभ्राला.
आणि इकडे गावाला आलो ना की शुभ्राला अक्षरशः उधाण आल्यासारखं होतं, म्हणजे काय करू काय नको अशीच करते. म्हणजे घरात ती फार कमीच वेळ असते, घराच्या बाहेरच ती मातीत खेळ, काय कुठल्या पानांशी खेळ, काय कशाशी मांजरीशी खेळ,
हा.
काय म्हणता?
हेच तिचं चालू.
इकडे इकडे.
तवा टाक ना सर.
मी नुसतं इथे फिरत.
धर ग.
मला नाही खायचं तेवढं.
शुभ्रा, हे बघ इथे भाकरी झाली बघ,
आजी निघाली बा, आजी निघाली.
आ?
भाकरी झाली बघ, मस्त. वाव.
ठीक आहे, एवढं खाते तेवढं जिरतंय सगळं तुझं. हा
नाही.
हो, आवडलं ना?
हा.
मग आपण नंतर पाण्यात खेळू.
कोणतं?
हा, हे इकडे आधी खाऊन घे.
नाही.
धर. अरे बघ, नाही खात.
नाही ना, थांबा, मी भरवते.
सोनू
आ?
खा बघू पटकन.
तू मला बोलव ना.
ते खाऊन टाक, खाऊन टाक. थांब, थांब, मी खातो, थांब.
मस्त आहे ना?
ए मनू, बघायलाय भाकरी.
दाखव.
बघ, जास्त तापला तवा ना.
हा.
धर. अगं कशात दमते उगाच.
भाजी वगैरे तयार पाहिजे होती, लगेच खायला बसलो असतं.
आलो मी. धर धर धर.
असं काय नाही, मी पॉज करून भाजी पण टाकते लगेच. हे पॉज म्हणजे भाकऱ्या पॉज करून.
तिथे का तो हाताने मी आजीला सोडून येतो.
नको.
नाही, होऊ दे तुझ्या भाकऱ्या, तोपर्यंत मी आंघोळ करून येतो. आहे का नाही?
तर आता इथे गरम गरम भाकऱ्या झालेत आणि मी घेतले वांग्याचं भरीत करायला. तर चुलीवरच्या जेवणाची गंमत सांगायची झाली ना तर माझ्या माहेरी म्हणजे लग्न व्हायच्या आधी आम्ही खूप चुलीवरच्या जेवणाच्या आम्ही पार्ट्या केलेल्या आहेत. अंगण पार्टी म्हणा किंवा अंगण पार्टी झाली की त्यामध्ये चुलीवरची भाकरी, भाजी किंवा कांदा टोमॅटो रस्सा म्हणा किंवा वांग्याचा रस्सा म्हणा आणि भात, चवळी बटाटा रस्सा आणि भात किंवा असे बरेच असे प्रकार आम्ही केलेले आहेत. तर आमच्या इथे सगळ्यांना ह्याची खूप जास्त आवड आहे आणि खूप मोठं कुटुंब असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र येतो, मजा मस्ती करतो. तर ही जी चुलीवरची जी अंगण पार्टी म्हणा किंवा चुलीवरचं जे जेवण म्हणा, ते माझे सगळे भावंडं, काका काकू किंवा आई वडील, आजी आजोबा यांच्या सगळ्यात अविस्मरणीय गोष्ट म्हणजे काय असेल तर एकत्र येऊन चुलीवरचं जेवण बनवणं. तर आता एक गमतीची गोष्ट सांगायची झाली तर आम्ही काय करायचो, आम्ही सगळी मुलं मुलं म्हणजे सगळे आम्ही तेव्हा खूप लहान लहान होतो. तर आम्ही महिन्यातून एकदा म्हणा किंवा 2 महिन्यातून एकदा म्हणा, सुट्टी आली, दिवाळी किंवा गणपती किंवा मग मे महिना, अशी कुठली मोठी सुट्टी आली की मग सुट्टीमध्ये एकतरी आमचं चुलीवरचं जेवण व्हायचं. आणि त्यावेळेला काय करायचो आम्ही, तो एक साधारण 10-12 जणं आम्ही असायचो भाऊ बहीण मिळून. मग तू कोणाकडनं एक एक वाटी तांदूळ आणायचे, एक एक वाटी डाळ आणायची किंवा प्रत्येकाकडनं एक एक कांदा आणायचा. तर आज कुठला एक मेनू करायचा आहे, मग ते समजा काय बाहेर विकत आणायचं झालं तर सगळ्यांकडून कॉन्ट्रीब्युशन काढायचं, मग ते सामान घेऊन यायचं आणि मग चुलीवर जेवण बनवायचं. मग कोणी मला चुलीसाठी फाटी आणायला मदत करायचं, कोणाकडनं थोडंफार तेल, तिखट, मीठ असे कोणाकडून म्हणजे लोकांकडून नाही, तर जो मेंबर जेवायला येणार आहे त्याच्या घरातून. असं इतकी धमाल करायचो. म्हणजे सगळ्यांकडनं थोडं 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 काढायचो, एक पातेलं बनवायचो आणि मग एकाच्या जबाबदारी द्यायचो की तू तांदूळ आणायची सगळ्यांकडनं, तू डाळ आणायची सगळ्यांकडनं, तू सगळ्यांकडनं थोडं थोडं तेल आणायचं, तू सगळ्यांकडनं थोडा थोडा मसाला आणायचा. म्हणजे ह्यात इतकी मजा असायची ना. आता म्हणायला गेलं तर हे सगळं कोणीतरी देऊ शकत होतं एकटंच, पण ते कोणीतरी कोणाच्या तरी एकाच्याच घरातून आणण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरामधले जी चव असते ना, प्रत्येकाच्या घरात वेगवेगळे तांदूळ असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतात. मग ह्यापासून बनलेलं जे अन्न आणि एकत्र येऊन बनवण्याची जी गंमत असायची ना, ती फार वेगळी असायची. म्हणजे त्यावेळेला माहीत नाही आम्ही व्हिडिओ पण काढले नाहीत, नाही तर ते व्हिडिओ आत्ता आमच्या जवळ असते तर ते बघून आम्ही खूप सुखावलो असतो, कारण ते अर्थात आमच्या मेमरीमध्ये फिट आहेत, आम्ही ते सुखद क्षण अनुभवलेले आहेत. तर ती गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की आम्ही लहानपणी असे अशा हा प्रकारच्या पार्ट्या करायचो आणि ह्यातून खूप वेगळा आनंद मिळायचा. मला वाटत नाही आता ह्याच्या पुढच्या पिढीला हा असा आनंद अनुभवायला मिळेल का नाही माहीत नाही, पण आमच्या पिढीपर्यंत तरी हा आम्ही आनंद घेतलेला आहे.
घ्या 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 घ्या
द्या बाबा तुम्ही.
घ्या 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 तुम्ही घ्या हो तुम्ही घ्या.
घ्या घ्या. ते तुम्ही खराब ताटात बी घेणार आहे.
असू दे, काय नाही, घ्या. कसं झालंय सांगा.
अरे एक नंबर,
चांगलं झालंय ना?
एक नंबर झालाय. गरम गरम चुलीवरच्या भाकऱ्या आणि वांग्याचं भरीत. सकाळचा नाश्ता पोटभर झाला.
हम्म.
तर आता इथे मस्त पेटपूजा झाली आहे आणि आमच्या आहोंचं चाललं आहे ऑफिसचं काम, तर त्यांचं काम चालू आहे तोपर्यंत मी माझ्या मैत्रिणीला भेटून येते. माझ्या गावामध्येच माझी मैत्रीण राहते, तर तिला भेटूया असा विचार करते मी. सरप्राईज देणार आहे तिला, मी काय तिला आधी कळवलं नाही आहे मी भेटायला येते वगैरे म्हणून. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.